हाय यूट्यूब फॅमिली, आता आम्ही आलेलो आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्यानामध्ये. तर तुम्ही बघू शकता, हा त्यांचा भव्य रूढ असा पुतळा आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आणि हे त्यांचं उद्यान खूप सुंदर वाटलं आम्हाला, म्हणून शूटसाठी आलेलो आहोत. खूप छान असं आहे. वाव,
चप्पल खाली काढ बाळा, चप्पल खाली काढ.
जबरदस्त नजारा, खूप सुंदर. खूप छान असं गार्डन आहे हे. वैष्णवी. रमाई जयंती निमित्त आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्यानामध्ये आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, इथं खूप असं छान वातावरण आहे. हे गार्डन खूप छान आहे, आम्हाला खूप आवडलं हे गार्डन, त्याच्यामुळे आम्ही इथे शूट करण्यासाठी आलेलो आहोत. तर तुम्ही सुद्धा बघू शकता.
लहान मुलांना खेळण्यासाठी पण खरंच खूप छान आहे ते. आणि मेन म्हणजे इकडे संध्याकाळी यायला खूप छान वाटतं, पण ना आपल्याकडे संध्याकाळी टाइम नसतो, त्यामुळे आपण आता आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता, वाव, किती मस्त लोकेशन आहे.
युट्यूब फॅमिली तुम्ही बघू शकता, विराज आणि त्याची मम्मी वैष्णवी ते खेळण्याचा आनंद घेत आहेत.